नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली आहे. मात्र असे असतानाच आता या मालिकेमध्ये एका नव्या पात्राची एंट्री होणार असल्याची माहिती समोर आली आहे. ठरलं तर मग मालिकेचा नुकताच एक प्रोमो समोर आला आहे, ज्यामध्ये प्रियाच्या सांगण्यावरून सायली घर सोडून निघून जात आहे, तर रविराज हा सायलीला पुन्हा घरी घेऊन येतो आणि प्रियासमोर तिला म्हणताना दिसतो की ए सायली, आणि या घराचा उंबरठा आज तू ओलांडला आहेस, ती माझी लेक म्हणून आजपासून हेच तुझं माहेर आहे आणि हे ज्यांना मान्य नाही त्यांनी खुशाल बाहेर पडावं असं रविराज सर्वांसमोर म्हणताना दिसत आहे. मात्र यावेळी एक चिमुरडी म्हणजेच एक लहान मुलगी बाबा असे जोरात आवाज देताना दिसत आहे, तेव्हा सायली देखील तिच्याकडे पाहताना दिसत आहे. मात्र ही लहान मुलगी नेमकी कोण आहे याबाबत प्रोमोमध्ये अजून तरी सांगण्यात आलेलं नाही, पण यावरूनच लक्षात येत आहे की ठरलं तर मग मालिकेमध्ये आता एका बालकलाकाराची एंट्री होणार आहे. तर मालिकेमध्ये आलेला हा ट्विस्ट तुम्हाला आवडला का कमेंट करून नक्की कळवा आणि मालिकेमध्ये कोणत्या बालकलाकाराची एंट्री होणार हे देखील आम्हाला नक्की कळवा.